नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या Naukari Guru Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग भरती याच्यामध्ये जे गृहपाल, गृहपाल स्त्री, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, आदिवासी विकास निरीक्षक, कनिष्ठ लिपिक, नंतर अधीक्षक, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल अशा वेगवेगळ्या पदांची जे भरती निघाली आहे, तर ह्या पदाभरती या पदनिहाय पेपर कसा होणार आहे, त्याच्यानंतर परीक्षेचे स्वरूप कसे होणार आहे, काठिण्य पातळी त्याची कशी राहणार आहे, पेपर कोणत्या भाषेत होणार आहे, त्याच्यासाठी मार्क किती आहे, नंतर तो पेपर पास होण्यासाठी किती मार्क आपल्याला मिळायला पाहिजे तर आपण तो पेपर पास होऊ, नंतर पेपरचा पॅटर्न कसा राहणार आहे, तो इंग्रजीत राहणार आहे की मराठीत राहणार आहे की हिंदीत राहणार आहे, ऑनलाईन राहणार आहे की ऑफलाईन राहणार आहे, तर याची सर्व माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर वेळ वाया न घालवता आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तर या ठिकाणी पहा पुढीलप्रमाणे हा जो पेपर आहे हा पेपर आपला संगणक आधारित ऑनलाईन परीक्षासाठी अभ्यासक्रम खालीलप्रमाणे, म्हणजे हा जो पेपर आहे हा आपला कम्प्युटर कम्प्युटरवर होणार आहे. म्हणजे आपला हा जो पेपर आहे हा कम्प्युटर बेसिस राहणार आहे. कम्प्युटर बेसिसवर हा जो आहे हा पेपर आपला राहणार आहे. तर पहिलं पद आहे गृहपाल पुरुष, गृहपाल स्त्री, हे दोन्हींसाठी जे तर दोनशे गुण जे दोनशे गुणांसाठी पेपर हा होणार आहे. तर मराठीचे पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी. आता हे जे हे लेखी परीक्षा एकूण गुण आणि हे एकूण गुणांचा तक्ता. तर या ठिकाणी पन्नास गुण मराठीचे, पन्नास गुण इंग्रजीचे, पन्नास गुण सामान्य ज्ञानचे आणि पन्नास गुण जे हे बौद्धिक चाचणीचे आहे. तर याच्यासाठी जो आहे वेळ किती राहणार आहे तर एकशे वीस मिनिट, म्हणजे किती तर दोन तास एवढा जो आहे हा एवढा आपल्यासाठी वेळ राहणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे पन्नास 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 मार्क जे, तर हे पन्नास पन्नास मार्क एका प्रश्नाला म्हणजे पंचवीस प्रश्नांना आहे. पंचवीस प्रश्न जे हे पंचवीस प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी ते परीक्षेत विचारले जाणार आहे. तर या ठिकाणी जे एका प्रश्नाला एक प्रश्न जो आहे एक प्रश्न हा आपल्याला दोन मार्कांसाठी दोन मार्कांसाठी विचारला जाणार आहे. दोन मार्कांसाठी आपल्याला हा एक प्रश्न जो आहे तो विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर संशोधन सहाय्यक याच्यासाठी दोनशे मार्कांचा, म्हणजे सर्व जे सर्व हे जे आपले पदे आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, अधीक्षक पुरुष, हे जे हे सर्व पदांसाठी जे हे दोनशे गुणांचा जो आहे तो पेपर होणार आहे. तर दोनशे गुणांसाठी हा जो पेपर होणार आहे तर याच्यामध्ये सर्वांमध्ये मराठी मराठीचे पन्नास, इंग्रजीचे पन्नास, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीचे पन्नास पन्नास हे एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तासांसाठी. फक्त या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लघु टंकलेखक, नंतर उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, तर यांचे जे हे शंभर गुणांचे शंभर गुणांचे म्हणजे याच्या याच्यामध्ये पंचवीस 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 असे पंचवीस पंचवीस गुणांचे जे हे प्रश्न विचारले जाणार आहे आणि हे फक्त एका तासाचे आहे. तर हा एक तास, एका तासासाठी हा जो आहे हा तुमचा पेपर राहणार आहे. याच्यामध्ये बाकी काय होणार आहे तर याच्यामध्ये तुमचा हे जे लघुटंकलेखक आणि उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, तर याच्यामध्ये तुमचे जे स्टेनोचे जे स्टेनोचा पेपर असतो, जे टायपिंग त्याची असते, तर ते या ठिकाणी याचा पेपर जो आहे तो होणार आहे. त्याच्यानंतर टायपिंग टेस्ट, टायपिंग टेस्ट जे आहे तर टायपिंग टेस्ट या ठिकाणी होणार आहे. नंतर पुढचं पद जे आहे ते पहा, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर, याच्यामध्येही दोनशे गुणा म्हणजे शंभर प्रश्न जे प्रत्येकी दोन गुणांसाठी हे विचारले जाणार आहे. तर प्रयोगशाळा सहाय्यक हा एस एस सी बेस म्हणजे दहावीच्या बेसिसवर हा जो आहे हा पेपर होणार आहे, हे तुम्हाला माहिती असेलच. हे सर्व सर्व पेपर तुमचे ऑनलाईन होणार आहे. म्हणजे हे ऑब्जेक्टिव्ह टाईप, ऑब्जेक्टिव्ह टाईप हे जे हे पेपर तुमचे होणार आहे. म्हणजे एक प्रश्न विचारला जाईल आणि त्याला ए बी सी डी असे चार पर्याय जे आहे ते हे तुम्हाला राहणार आहे. आता पहा, पेपर हा झाला तुमचा पेपरचा पेपर किती मार्कांचा आहे आणि कसा होणार आहे याच्या संबंधित हा एक प्रश्न झाला. त्याच्यानंतर आता पेपरचा पॅटर्न जो आहे तो कशा प्रकारे राहणार आहे, तर हा जो पेपर होणार आहे याच्यामध्ये सर्वचे सर्व जे आपले जे पेपर राहणार आहे हे सर्वचे सर्व पेपर आपले मराठी भाषेत होणार आहे. तर मराठी मराठी भाषेमध्ये हे सर्वचे सर्व पेपर आपले होणार आहे. आणि हा जो पेपर होणार आहे आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो तर त्याच जिल्ह्याच्या ठिकाणी आपला हा पेपर होणार आहे. तर आपण समजा आपण समजा जळगाव जिल्ह्यात राहतो, तर जळगाव जिल्ह्यात जर राहत असेल तर आपण आपले केंद्र जे आहे हे आपले केंद्र जळगावमध्येच आपल्याला भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, ऑनलाईन परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयाकरिता प्रत्येकी पन्नास गुण ठेवून दोनशे गुणांची असेल. हे आपण पहिलेच आपण या ठिकाणी हा टॉपिक जो आहे हा आपण कव्हर करून घेतला. त्याच्यानंतर आता पुढचं जे आहे तर काठिण्य पातळी कशी राहणार आहे तर तेही आपण समजून घेऊ. आता आता जे पद आता गृहपाल पुरुष, गृहपाल स्त्री, आता हे जे पद आहे किंवा संशोधन सहाय्यक हे जे पद तुमचे ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी पदवीच्या बेसिसवर जे पद असेल तर त्याचे प्रश्न जे आहे तेही तुमचे पदवीच्या बेसिसवरच तुमचे प्रश्न येणार आहे. समजा या ठिकाणी मराठीचे जे प्रश्न आहे तर हे मराठीचे प्रश्न तुमचे पदवीच्या बेसिसवर येणार आहे. इंग्रजीचे प्रश्न जे आहे हेही तुमचे पदवीच्या बेसिसवर येणार आहे. सामान्य ज्ञानचे प्रश्न जे आहे हेही तुमच्या पदवीच्या बेसिसवर येणार आहे. बौद्धिक चाचणीचे प्रश्न जे आहे याची काठिण्य पातळी जे आहे याची जे काठिण्य पातळी राहणार आहे हेही तुमचे पदवीच्या बेसिसवर येणार आहे. तर हे जे सर्वचे सर्व जे प्रश्न आहे हे पदवीच्या बेसिसवर राहणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचे. जर याच्या व्यतिरिक्त आता तुम्ही समजा या ठिकाणी या ठिकाणी आपण जो आपला प्रयोगशाळा सहाय्यक, आता या ठिकाणी आपला हा जो प्रयोगशाळा सहाय्यक हा जो पेपर आहे तर हा पेपर आपला दहावीच्या बेसिसवर आहे. तर हा पेपर जो आहे हा आपला दहावीच्या बेसिसवर राहणार आहे. तर याच्यामध्ये विचारले जाणारा मराठीचा जो प्रश्न आहे, इंग्रजीचे सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान हे सर्वचे सर्व प्रश्न जे आहे हे सर्व प्रश्न आपले S S C S S सीच्या लेवलचेच राहणार आहे. याची जी लेवल आहे याच्या लेवलचेच हे प्रश्न राहणार आहे. कॅमेरामन कम प्रोजेक्ट ऑपरेटर याच्याशी संबंधित हे जे प्रश्न आहे, सामान्य ज्ञान हेही प्रश्न कॅमेरा किंवा त्याचे जे फोटोग्राफिंग किंवा जे एडिटिंग किंवा त्याचा जो कोर्स असेल त्याशी संबंधित हे प्रश्न जे हे त्याला विचारले जाणार आहे. तर परीक्षा शुल्क या ठिकाणी पहा, अमागास वर्ग याच्यासाठी एक हजार रुपये आहे, तर मागासवर्गीय त्याच्यानंतर त्यांच्यासाठी नऊशे रुपये आहे. आणि हे जे हे कोणत्याही प्रकारचे रिफंडेबल जे हे राहणार नाही, म्हणजे हे जे एक वेळेस आपण भरल्यानंतर याचा कोणताही रिफंड आपल्याला होणार नाही, हे लक्षात घ्यायचे आहे. तर मित्रांनो हे सर्वचे सर्व माहिती जे हे सर्वचे सर्व माहिती या ठिकाणी आपण या ठिकाणी कव्हर केली आहे. आता प्रयोगशाळा सहाय्यक झाला आणि जे कनिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिक जो आहे प्रयोगशाळा सहाय्यक याचे प्रश्न जे याचे प्रश्न जे आहे ते आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर जे ते अवेलेबल आहे. त्याच्यानंतर याच्यानंतरही तुम्हाला जे व्हिडिओ जे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतीलच, प्रयोगशाळा सहाय्यकचे जे व्हिडिओ आहे हे तुम्हाला मिळत राहतील. त्याच्यानंतर जो वरिष्ठ लिपिक आहे वरिष्ठ लिपिकचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे ते तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ येथेच थांबवूया, पुन्हा भेटू नवीन माहितीमध्ये नवीन व्हिडिओत. धन्यवाद.